एवढं मोठं रक्त आता हे रोजचंच झालंय. एक ना एक रोज पिंपल्स फुटतो आणि त्यामधून यापेक्षाही जास्त रक्त निघतं. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेतच असाल. तरी ते तुम्ही बघताय की माझ्या जाऊ उभं राहूनच चहा पितात, कारण त्यांचा ड्युटीचा टायमिंग झाला होता. त्या निघाल्या तेवढ्यातच मी त्यांना म्हटलं की थांबा, चहा पिऊनच जा. कारण मग आम्ही तिघी सासूनांनी चहा घेतल्यानंतर त्या त्यांच्या ड्युटीला निघून गेल्या आणि आम्ही दोघी सासून आलो किचनमध्ये. आता मी किचनमध्ये इथे रात्री भिजत घातली होती जी मसूर असते अख्खी ती, आणि आता ती कुकरला लावून दोन तीन शिट्ट्या लावून त्याची भाजी बनवणार होती. सासूबाई खाली बसून मला लसूण काढून देतात भाजीसाठी, कारण की आता मी जो मसाला काढेल त्याला मला थोडाफार लसूण लागेलच. जाऊ गेल्यानंतर आम्ही सासूना भरपूर गोष्टी करत असतो काम करत असताना. अदर ठिकाणी सासूना एवढं बोलतात की माहिती नाही, पण आम्ही भरपूर गप्पा करतो आणि खूप हसतो. अख्ख्या मसूरच्या भाजीसाठी मी इथे दोन टोमॅटो, दोन कांदे आणि तीन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं खोबरं आणि हे सर्व मी भाजून घेतलंय. या मिक्सरमधून मी आलं लसूण अजिबातच काढलं नाही, आलं लसूण मी पुढे टाकते. दोन शिट्या लावून अख्खा मसूर मी मस्त शिजून घेतला आणि एकदम व्यवस्थित शिजलाय. तेल तापवलंय, यामध्ये मी काही खडे मसाले टाकले, जसे की हे ताम्रपत्र आणि पाच मिरे, दोन लवंग आणि त्यासोबतच दोन इलायची आणि थोडंसं जिरं. त्यानंतर टाकलं याच्यामध्ये ठेचलेलं आलं लसूणचं पेस्ट एक चम्मच. आणि ही भाजी बनवली ना मी, एवढी छान झाली होती. माझा नवरा दहा दहा वेळाच माझं कौतुक करत होता की बापरे काय भाजी बनवली तू आज. आलं लसूण इथे गोल्डन ब्राऊन झालं. त्यानंतर मी जो मिक्सरमधून मसाला काढला तो ॲड केला. तो मस्तपैकी तेलामध्ये भाजून घेतला. चवीनुसार तिखट, मीठ, हळद, गरम मसाला टाकून परत मसाला एकत्र केला. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून तो व्यवस्थित शिजून घेतला. आता तुम्ही म्हणाल स्वयंपाक करताना एवढी दात कशाला दाखवतायत, तर आमच्या सासूनाच्या खूप इथे गोष्टी चालू होत्या म्हणून मी हसते. आता मसाला मस्त झालाय. त्यामध्ये जे कुकर कुकरमध्ये लावलेली मसूर आहे ती अख्खी मसूर आपण आता या मसाल्यामध्ये ॲड करून घेऊया. तर मला इथे सहा सात लोकांसाठी रस्सा बनवायचा, त्यानुसार मी पाणी ॲड करणार. भाजी झाल्यानंतर भाऊजीसाठी आणि मिस्टरांसाठी तिथे चपात्या टाकून घेतल्या आणि माझ्यासाठी पण एक तुपाची चपाती बनवून घेतली, कारण मला सकाळ सकाळी खूप भूक लागते. काही बायका अशा आहेत त्यांना असं वाटते मी व्हिडिओ बनवते तर अजिबातच काम करत नाही, आणि खरं सांगू का मी त्यांच्यापेक्षा दुपटीचं काम करते. माझ्या ठिकाणी येऊन तुम्ही जर काम आणि व्हिडिओ बनवणं करत असाल ना तर खरं सांगते तुमची कंबर मोडल्याशिवाय राहणार नाही.
सही पकड़े हैं।
आज तिसरा दिवस बघितलं, या भांड्यामध्ये अजूनही कोथिंबीरचं एखादाही रोप निघालेलं नाही आहे. इथे दुसरीकडे बघितलं तर तिथे दोन तीन रोप निघालेत. तर कोथिंबीरला त्यासोबतच तुळशीला पाणी वगैरे टाकून घेतलं. डॉक्टरकडून आल्यानंतर मी दोन दिवस फेसवॉश केलं नव्हतं, आज मी फेसवॉश केलं आहे. आता चला म्हटलं स्किन केअर रुटीन करूया, कारण की सर्वांचे नाश्ते वगैरे झाले आणि सर्व आपापल्या ड्युटीला निघून गेलेत. आता माझ्याकडे जे राहिलेली काम आहेत ते नंतर करते, पण सर्वात आधी माझा स्किन केअर. आता हा इथे पिंपल्स आला आहे, हा एवढा इरिटेट करतोय ना, त्यासोबतच हा जो इथे माझ्या ओठांखाली आला ना तो देखील मला खूप त्रास देतोय.
माझ्याकडे जर एखादी जादूची छडी असती ना, एकदम गोल गोल फिरून एकदम छू करून टाकले असते माझे पिंपल, पण नशीब ती माझ्याकडे छडी नाही आणि हे पिंपल्स जाता जात नाही. चेहऱ्याची काळजी घेतली तर हाताची कशी सोडायची का? आणि तुम्हाला गोष्ट सांगते, माझे ना हिवाळा असतो ना त्यावेळेस म्हणजे खूप थंडी असते, त्यावेळेस माझ्या हात अजिबातच उलत नाही. पण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तीन महिने माझे हात, माझे लिप्स आणि माझी स्किन एवढी ड्राय होते, त्यामुळे मी रेग्युलर माझ्या हाताला, पायाला बॉडी लोशन अप्लाय करते म्हणजे करते. वॉशिंग मशीन आणि माझं नातं असं आहे की त्या काळ्या दगडावर कोरलेली रेख जशी ती पुसल्या जात नाही, तसं हे वॉशिंग मशीन माझ्याशिवाय कोणी लावत नाही. नाश्ता वगैरे झाल्यानंतर माझ्या तीन गोळ्या असतात. एक तर जेवणाआधीच असते, पण झालं असं काय, मी आधीच जेवून घेतलं, त्यामुळे जे ॲसिडिटीची गोळी आहे ती जरा स्किप केली. त्यानंतर जी हिरवी आणि गुलाबी कलरची गोळी होती मी ती घेतली. मला गोळ्या घ्यायला अजिबातच आवडत नाही, मी टाळाटाळच करत असते, पण आता या पिंपल्समुळे मी घेत आहे. बस यही टुकड़ों में जी रही हूँ मैं.
有人。
आता नट्टापट्टा झाला, गोळी घेऊन झाला, नाश्ता झाला, आता वळूया आपल्या मेन कामाकडे, ती म्हणजे ही आता पत्तागोबीची भाजी जी मी करणार आहे. तर आमच्या घरामध्ये वेगवेगळे चोचले आहेत, कोणाला ते नाही आवडत तर कोणाला हे आवडत नाही, पण माझं तसं नाही. मला तर कोणतीही भाजी दिली ना खायला तर मी खूप आवडीने खाते, पण बाकीचे तसे नाहीत ना. मग अशी मसूरची भाजी बनवली आणि आता पत्तागोबीची. मस्त दोन चार हिरव्या मिरच्या कापून मस्त दिली ना मग फोडणी. कसं आहे ना, फॅमिली मोठी असली की भाजीचे छोटे मोठे प्रॉब्लेम होतच राहतात. मी जेव्हा जेवते ना त्यावेळेस बिट्टूला देखील जेवण भरवत असते आणि ह्या मॅडम ड्युटीवरून आल्या आणि लागल्या आपल्या कामाला. आजची मसूरची भाजी एक नंबर झाली आहे.
अरे बाबा, तू एसी झाली.
ओ बापरे, खूप उंच झाली तू.
उंच व्हायचं का तुला?
बिट्टूला तयारी करून ट्युशनला सोडला. आता बिट्टूचे पप्पा देखील निघाले, त्यांना बाय केलं. आता झाली होती संध्याकाळ, म्हटलं फ्रेश होते, थोडंसं तयार वगैरे होते आणि फेसवॉश केलं. फेसवॉश केल्यानंतर जो तुम्हाला मी सकाळी पिंपल्स दाखवला तो फुटला आणि माझं एवढं डोकं सणकलं, तुम्हाला काय सांगू, एवढा त्रास होत होता आणि ते रक्त कितीही थांबवता थांबत नव्हतं. आणि आता हे माझ्यासाठी नॉर्मलच झालं आहे, रोज एक ना एक पिंपल्स फुटतो आणि त्यामधून पच आणि अशा प्रकारे भरपूरसं रक्त निघतं, जे मला थांबवण्यासाठी अर्धा अर्धा तास त्यावरती जो हा कॉटन आहे हा ठेवून बसावं लागतं. बस हेच माझं काम सुरू होतं. तेवढ्यात मला एक फोन आला की ताई तुमच्या इथे आम्ही सिलेंडर घेऊन आलं. तर हा सिलेंडर होता तो जो उज्ज्वल गॅस असतो तो, जी प्रधानमंत्री योजना आहे त्यासाठी मी फॉर्म भरला होता. तर दोन महिन्यामध्येच माझं, सॉरी एका महिन्यामध्येच माझं इथे सिलेंडर आलं आहे, त्यासोबतच शिगडी पण आली आहे. तर त्या दादाने इथे मला ते शिगडी लावून दिली, त्यासोबतच माझ्याकडून साईन पण घेतल्या.
रेग्युलेटर पाईप, सिलेंडर, शेगडी.
हो हो
क्यू आर देऊ का?
हो, क्यू आर द्या ना. तर हा सिलेंडर भेटलाय, आता मी तुम्हाला दाखवलंच. त्यासोबत ही शिगडी मिळाली आहे. टाणा टा. हा सिलेंडर मला त्यांनी भरून दिलाय नऊशे रुपयाला. मस्त उडदाची डाळ बनवली आहे, त्यासोबत भाकरी. तर चला या जेवायला. खाना खाने तक भी अपनी माँ को छोड़ना नहीं. त्यानंतर मी होमवर्क करायला घेतलं बिट्टूचं. तर बिट्टूने इथे एक लाईन कंप्लीट केली आहे. अर्धा तास झाले साडेआठ वाजतापासून, तर साडेनऊ वाजलेत. इथे बिट्टूचे पप्पा बसल्या बसल्या त्यांचं जेवण देखील करत आहेत. त्यानंतर ती फुल टाइमपास करत होती. भरपूर वेळ टाइमपास केल्यानंतर मग माझ्याकडे आले. मग थोडंसं फटकून प्रेमाने तिचं जे होमवर्क आहे होतं ते कंप्लीट केलं. तर असा होता माझा आजचा दिवस. आवडला असेल ब्लॉग तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.